नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आमच्या गावामध्ये पाणी नाही, तर आज आम्ही पाणी आणलं. पाणी नसण्याचं कारण की रस्ता खोदल्यामुळं की रस्ता करता करता गावामध्ये चोवीस तास पाणी यासाठी रस्ता खोदायचा चाललाय, पाईपलाईन टाकायचं चाललंय. पाईपलाईन करता करता पाईपलाईन फुटल्या, त्यामुळं जरा सगळीकडे पाणी नाही आहे. पंधरा दिवस पाणी नाही, पाण्याचं गाव असून सुद्धा आपल्याला पाणी नाही. तर उतरून बघू शकता लोकांनी जारचे जार भरून आणले. जाऊ द्या हळूहळू, जार भरून आणलेत लोकांनी.
असं टाकायचं दुष्काळ सुटी काय टाकायचं पाण्यासाठी दुष्काळ सुटी का?
दुष्काळ. तर मित्रांनो हे बघू शकता, गावाला कधी असं म्हणजे पाणी भरताना आम्ही असं रस्त्यावर बघितलं नव्हतं. गावाशेजारी नदी आहे तरी पण दुष्काळ असल्यासारखं झालं इकडे बघू शकता. रस्त्याला माणूस आणि माणूस दिसते मला कळशी घेऊन. हे सगळं पाण्यासाठी आहे. तर जरा काय म्हणू शकता याच्यावर?
काय नाही, परिस्थिती बिकट.
परिस्थिती बिकट.
हो चालू आता.
जरा पंधरा दिवस आपल्याला ही कष्ट करायला लागतील, पण चोवीस तास पाण्याची सेवा आपल्या घरापर्यंत येणार आहे. त्यामुळे हे तात्पुरतं जर आपल्याला असंच करायला लागेल. तर चला आता आपण पहिलं पिण्यासाठी पाणी घेऊन या, बाकीची परिस्थिती आपण पुन्हा दाखवू आपल्या पब्लिकला. मित्रांनो आता तुम्ही बघितलं, लोक रस्त्यानं भांडी कळशा घेऊन पाणी भरण्यासाठी जातात, पण असं हा
ऍक्च्युली संकेत मला काय फील होते माहिती आहे का, आपल्या गावात दुष्काळ पडला तसं वाटायला लागले, कारण सगळे लोक पाणी घेऊन भेटेल ते एखाद्याच्या हातात कैसे, एखाद्याच्या हातात किटले, त्या जे काय भेटेल ते माणसं पाणी आणतायत.
वाटणार की आता लोक बरोबर आहे, कारण पाणीच नाही ना कुठं, कारण सकाळपासून नाही रात्री असं पंधरा दिवस पाणी नाही म्हणल्यावर लोकांना असं हे होते बाबा.
हम्म हा विषय आपला झाला, पण ज्या ठिकाणी ऑलरेडी दुष्काळ आहे त्या लोकांनी काय करायचं, कसे राहत असतील, पाण्याचे नियोजन कसं करत असतील दिवसाचं. आता आपल्याला एक दिवस दोन दिवस झाला, आता दुसऱ्या दिवशी आपल्याला पाण्याची पाक कमतरता जाणवायला लागली. पण जिथं पाणीच नाही भेटत त्या लोकांनी कसं राहत असतं.
बरोबर आहे. तिकडे दुष्काळ भागातल्या लोकांचा खरा आदर्श घ्यावा, म्हणजे ते इतके लांब जाऊन ते पाणी पण आणतात आणि स्वतः.
हम्म ऍक्च्युअली त्यांनी ते ऍक्सिडेंट केलेलं असतं, तसं त्यांना सवय झालेली असते त्या गोष्टीची की आता पाणी मिळणं मुश्किल आहे, त्यामुळे ते जपून पाणी वापरतात.
बरोबर आहे, पाणी
पाण्याची किंमत त्या लोकांना माहिती आहे, पण आपल्याला नाही.
बरोबर.
आता आपल्याला बघू शकतो ना, एक दिवस पाणी नाही तर आपलं कसं झालं इकडं वातावरण सगळं बघितलंय. ती मन गरज आहे, पाणी अडवा पाणी जिरवा, हे झालं पाहिजे लवकरात लवकर. म्हणजे ज्या ठिकाणी पाण्याची कमतरता आहे तिथं
नाही, पण आता इथून पुढे चोवीस तास पाणी होणार आहे, त्यामुळे मला नाही वाटत की
ना आपल्या गावामध्ये होणार आहे, पण जिथं पाणी नाही तिथलं आपण सांगतो. म्हणजे ह्या गोष्टीमुळे रिअलाइज होतं की बाबा जिथं पाणी नसतंय तिथं कसं कसं होतंय, म्हणजे काय होतंय, ही आत्ता ह्या सिच्युएशनला आपल्याला कळतंय की बाबा जिथं पाणी नसतं तिथं लोक कशी करतात. आता आपलं एक दिवस पाणी नाही तर आपण म्हणजे इतकं पाण्यासाठी आपण पळतोय, टँकरचे टँकर भरून आणतोय, जिथं नसते तिथं कसं होतं तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर मित्रांनो आता आम्ही पाणी घेतलेलं आहे, इकडे बघू शकतो तुम्ही, आपण सगळे जार भरून घेतलेले आहेत पाण्यासाठी. तर पिण्यासाठी आपण पाणी घेऊन आता घरी जाणार आहे, बघू शकता आपण. तर मित्रांनो आपण आता घरी निघालोय. इकडे जयंत दादा ड्राईव्ह करायला लागलाय गाडी. तर मित्रांनो तुम्ही बघितलंय गावामध्ये कशी धांदळ उडाल्या पाण्यासाठी. तर हा व्हिडिओ करण्याचा कारण की प्रत्येकानं पाण्याचा हा काटकसरीनं वापर केला पाहिजे, कुठं ना कुठंतरी पाण्याचा साठा केला पाहिजे. पाणी नसलं की असं होऊन जातं. तर आमचंच एक उदाहरण घ्या, तुम्ही आता बघितलंयच आम्ही पाण्यासाठी किती धावपळ करतोय. तर आता आपण पहिल्यांदा जार उतरणार आहे, तिथून परत आपल्याला टँकर भरून पाणी आणून परत घरापाशी न्यायचं आहे पाणी करण्यासाठी. बघू शकता आपण चाललोय आता, पोहोचेल थोड्या वेळात. तर मित्रांनो आपण आता गावामध्ये पोहोचलेलो आहे. तर मित्रांनो बघू शकता अजून पाणी भरायचं चाललेलंच आहे इथं, लोक अजून कळशा घेऊन आहेत. इकडे बघू शकता
तिकडे दाखवू
बघा लोक अजून पाणी भरण्यासाठी रस्त्यावर आहेत. रात्रीच्या सात साडेसात वाजले असतील.
पोरगी करते.
तर बघू शकता बारक्या मुलीपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सगळेच पाणी भरतात, दिसत आहेत तुम्हाला इथं. तिकडे बघू शकता हे बारकं पोरग, हे बघा बारकं पोरग गेलंय आता इकडे पाणी घेऊन. हे बघा इकडनं बारकी मुलगी पण आली आहे पाणी भरण्यासाठी, कारण पाणी नसलं तर बघू शकता अजून टँकरही भरून निघालेत.
दादा भरू का? भरून आणला?
आणला की भरून दुसरा ये की पाईप जोडणार आहे ना माझं.
हो जोड आहे की.
बघू शकता ओमकार पण आपला साईज सांगायचं उभं राहिलाय. पाणी नाही म्हणा,
कसरत कसरत दाखवतो आमची.
हे काय कसरतच चाललंय आपल्या.
होऊ दे ओमकार, साईड सांग, साईड सांग. तर मित्रांनो, हे बघू शकता रस्ता पण खोदला आणि पाईपलाईनसाठी तर खड्डे पण काढलेत. हीच पाईपलाईन करायची चालू आहे गावामध्ये, त्यामुळे आता पाण्याची टंचाई आपल्या गावामध्ये चालू आहे. तर बघू शकता टँकर भरायचं चाललेला आहे इकडे. आज नुसतं टँकर भर सोड पाणी, टँकर भर सोड पाणी.
अजून नाही.
तिकडे बघू शकता आपला टँकर भरायचं चाललाय. माग माग या माग.
काढला स्नॅप काढला बघा.
तिकडे बघू शकता पाणी भरायचं चाललंय, वरनं पाणी येतंय.
बारकी आहे ना.
इकडे जयंत दादा आहे.
आता आपल्याकडे सोडायचं जास्त नाही टँकर लोक.
हम्म.
टँकर कोणाबरोबर नाही.
तर मित्रांनो, आपण आता टँकर घेऊन निघालेलो आहे. तो आपला चौथा टँकर आपण भरून निघालेलो आहे. तर मित्रांनो, रात्रीच्या दीड वाजलेत. इकडे जयंत दादा पण आहे. तर आत्ताच आम्ही जेव्हा बसलो, इकडं आंबोळी आणि बटाट्याची भाजी आहे. जयंत दादा पण इकडे आहे. तिथं पाणी भरून वैतागलाय. पाणी भरता भरता दीड वाजले, कधी कळलंच नाही. तर आज कळलं की पाणी नसल्यावर किती लोकांचे, म्हणजे पाणी नसल्यावर सगळं संपतं असं वाटलं. तरी पण सोडा, आपण पाणी सगळ्यांना पोच केलेलं आहे, पुण्याचं काम झालेलं आहे आपण बसून. तर व्हिडिओ मी इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.